तर आपल्यासोबत आहेत मंत्री Girish Mahajan, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. गिरीश Girish Mahajan सर, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जळगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी झालेलं आहे. शेतकरी आपल्या व्यथा मांडतायत, शासनानं आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावी अशीच त्यांची याचना आहे. काय आपण त्यांना आश्वस्त कराल?
नाही, कालही मी दिवसभर रात्रीपर्यंत दहा वाजेपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये होतो. सगळ्या गावांना तीन चार तालुक्यामध्ये मी भेटी दिल्या, अनेकांना त्या ठिकाणी आपण रेस्क्यू ऑपरेशनही केलं. पण आज म्हणजे रात्री मी तीन वाजता बीड जिल्ह्यामध्ये पोहोचलोय आणि सकाळपासून मी आहे, तिथे जिल्हाधिकारी आहेत, आम्ही सर्व रेस्क्यू ऑपरेशन करतो आहोत. आणि पाणी खरं रात्रीपासून पुन्हा वाढायला सुरुवात झालेली आहे. सकाळी सगळे पाण्याला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात आहे. आम्ही सिंदफणा नदीच्या जवळ या ठिकाणी उभे आहोत. संपर्क लोकांचा काही ठिकाणी तुटलेला आहे, त्यांना आता करतो आहोत. एनडीआरएफची टीम या ठिकाणी आलेली आहे, सेनेची टीम नगरहून या ठिकाणी निघालेली आहे. त्याच्याच काही भागामध्ये जायकवाडी आणि माजलगाव धरणाचा विस्तार हा वाढलेला आहे आणि त्यामुळे खालच्या गावांना अजून धोका निर्माण झालेला आहे. त्यांचे आम्ही त्यांना शिफ्ट करतो आहोत. त्यांची राहण्याची, जेवणाखाण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली शासनाने केलेली आहे. शासन अतिशय अलर्ट मोडवर, एस डी आर एफ असेल, एन डी आर एफ असेल, सेनेची टीम या ठिकाणी आलेली आहे, प्रशासन, स्थानिक पोलीस प्रशासन प्रशासन सर्व आम्ही अलर्ट मोडवर या ठिकाणी आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष ठेवून आहेत, सतत आम्हाला संपर्क सुरू आहे त्यांच्याशी. आणि अजितदादांविरुद्ध आम्ही आताच थोड्या वेळापूर्वी एकदा दोनदा बोललो, पंकजाताईंशी बीड जिल्ह्यात असल्यामुळे त्यांच्याशी बोललो, शिंदे साहेब आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि सर्व शासन या बाबतीमध्ये लक्ष ठेवून आहे. ज्यांना शिफ्ट करायचं आहे त्यांची सगळी राहण्याची, जेवणाखाण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि पाणी कमी झाल्यानंतर त्यांच्या सर्व घरांचे, शेतीचे पंचनामे केले जातील आणि त्यांना जी मदत आहे नॉन एनडीआरएफच्या ती सगळी केली जाईल.
अगदी अगदी सर, गेल्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये असा पाऊस पाहिलेला नाहीये अशा अनेकांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. इतका मोठा पाऊस झालेला आहे, शासनाच्या वतीनं काही महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल का? आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आहे, त्यामुळे त्याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय.
थोड्याच वेळात कॅबिनेटला सुरुवात होईल, त्या ठिकाणी काय निर्णय होतो ते आपण बघा. मी तर इकडे फील्डवर आहे, मला त्यामुळे काही सांगता येणार नाही. पण खूप नुकसान म्हणजे जमिनी, नदीचे प्रवाह बदलून गेलेले आहेत. ते मोठ्या प्रमाणामध्ये नदीचे प्रवाह बदलले, त्याचे क्षेत्र वाहून गेले, खरडून वाहून गेलेले आहेत. तिथे माती नावाची गोष्टच राहिलेली नाही. तिथे जाऊ दे, आपण शेतामध्ये काही ठिकाणी नदीच्या काठी, नाल्याच्या काठी, ओढ्याच्या काठी जमीनच राहिलेली नाही आणि म्हणून मोठं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे लोकांचं. आणि आम्ही त्यांना सगळ्यांना आता करतो आहोत. हे सगळं थोडं निवळल्यावर पंचनामे आता सुरू आहे किंवा होतील, कारण अजून पाऊस सुरूच आहे, पण तात्काळ शासनातर्फे आम्ही मदत सर्व लोकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी करणार आहोत.
अगदी. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पुरामध्ये उतरून त्या पाच जणांची सुटका केलेली आहे. कसं पाहता राजकारण्यांकडून सुद्धा आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकांकडून सुद्धा त्यांचं कौतुक केलं जातंय?
ते अगदी केलं पाहिजे, प्रत्येकाची आमची जबाबदारी आहे. आम्ही नुसते लोकप्रतिनिधी आहोत आणि फक्त ऑफिसमध्ये बसून किंवा टीव्हीवर बघून प्रत्येक योग्य नाही. आम्ही फील्डवर गेलो पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. मी सुद्धा काल एनडीआरएफच्या बोटीमध्ये बसून एरंडोल गावामध्ये त्या ठिकाणी लोकांना आम्ही बाहेर काढत होतो. खरंच प्रत्येकाची जबाबदारी आहे. नुसतं प्रशासन करेल, एनडीआरएफ एसडीआरएफ येईल, सेना येईल, पण त्यात जे जे आम्हाला जमेल ते आम्ही सुद्धा या ठिकाणी केलं पाहिजे आणि प्रत्येकाची ही जबाबदारी आहे मला असं वाटतं. ओमराजेंनी केलं त्याच्याबद्दल खरं त्याचं अभिनंदनच, पण मला वाटतं सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे. मी पुन्हा सांगेन, लोकप्रतिनिधींची विशेष करून ही जबाबदारी आहे.
अगदी सर, ज्यांनी बी पेरलेले आहे त्यांचं बी पूर्णपणे याच्यामध्ये वाहून गेलेलं आहे, हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलेला आहे. काही जणांची अशी मागणी आहे की मदतीचे जे निकष आहेत ते बदलले जावे आणि जास्तीत जास्त मदत आम्हाला मिळावी, कारण मे महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता, त्याची अजून मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे आता यावेळेला तरी मदतीचे निकष बदलून आम्हाला योग्य ती मदत द्यावी अशी मागणी केली जाते. त्याबाबत काही निर्णय घेतला जाईल का सरकारकडून?
बी पेरलेलं वाहून गेलं नाही. आता सगळ्या कापूस हाताशी आला होता, महिन्याभरात पंधरा दिवसामध्ये आता कापूस तोडीला सुरुवात झाली असती, मका असतो आता तो तोडीला सुरुवात झाली होती, सोयाबीन आहे, सगळं पीक हाताशी आलं होतं आणि असं तोंडात आलेला घास अगदी आता असा हिरावून घेतला गेला आहे. त्यामुळे खूप मोठं नुकसान, लिंबूच्या, मोसंबीच्या बागाच्या बागा सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि म्हणून खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. खरं म्हणजे आता त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचं कॅबिनेट आहे, आज बैठक आहे, त्या पुढच्या बैठकीमध्ये काय सगळा एकदा आढावा आला की किती नुकसान आहे, काय नुकसान आहे, कारण अजून सगळं जलमय आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये, चारी पाच जिल्ह्यामध्ये तर अतिशय सगळी नद्या वाहत आहेत, भरभरून शेतांमधून पाणी वाहत आहे. त्यामुळे मला वाटतं लवकरच त्या बाबतीमध्ये काहीतरी चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी घेतील.
आता तुम्ही ज्या ठिकाणी आहात सर, त्या ठिकाणी कशा पद्धतीचं मदत कार्य राबवलं जाते, काय तिथली सध्याची स्थिती आहे, प्लीज आम्हाला सांगाल?
आता आम्ही एनडीआरएफच्या टीमची वाट बघतोय. या ठिकाणी गाव आहे, दोन हजार लोक वस्तीत आहे.
हं.
मी जाताना इकडनं गेलो, ट्रॅक्टर मधून गेलो, तीन चार फूट पाणी त्या ठिकाणी होतं, आता पाच फुटाच्या वर पाणी त्या ठिकाणी झालं येताना परत एका तासामध्ये. म्हणजे पाण्याची पातळी वाढते आणि तो एकच रस्ता बाहेर निघायला या ठिकाणी होता आणि म्हणून आता आम्ही लोकांना बाहेर निघावं म्हणून प्रयत्न करतो. तर ट्रॅक्टर पाठवलेले आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना सगळ्यांना आता आम्ही बाहेर काढतो, सुरक्षित स्थळी नेत आहोत. अजूनही पाच सात गावं असे ज्या भागामध्ये की ते आता पाण्याने वेढले जात आहेत आणि म्हणून लोकांनी सुरक्षित स्थळी जावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन या ठिकाणी आहेत, इरिगेशनचे आमचे अधिकारी आहेत, हे सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करतायत.
हं. अगदी सर, भडगावच्या ग्रामीण रुग्णालयाला सुद्धा याचा फटका बसलेला आहे, तिथे सुद्धा पुराचं पाणी गेलेलं होतं. परिचारिका आणि तिथल्या रुग्णांचं सुद्धा आता रेस्क्यू करण्यात आलंय, त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. तर त्या सगळ्यांची जी सुटका झालेली आहे त्यांची कशी पद्धतीने व्यवस्था लावलेली आहे?
नाही, त्यांची तर व्यवस्था लागेल, अधिकारी आहेत, सगळे कर्मचारी आहेत. काल मी भडगावला होतो, तिथे तीन तीन चार चार फूट हॉस्पिटलमध्ये पाणी होतं. अं, काल फायर ब्रिगेडचं ऑफिसच्या गाड्या सुद्धा पाण्यात होत्या. सीओचं घर सुद्धा मी स्वतः त्या ठिकाणी होतो, ते सुद्धा पाण्यामध्ये गेलेलं होतं. खूप मोठा भाग त्या कॉलनीचा तीन तीन चार चार फूट सगळ्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं आणि सगळ्यांना आता आम्ही त्या ठिकाणून हलवतो, हलवलेलं आहे. सगळे सेफ आहेत. पण कधी न होतात म्हणजे पन्नास साठ सत्तर वर्षात असा पाऊस पडला नसेल असा पाऊस यावेळेला पडला. कोणालाही कल्पनाही नसेल, विचार करणार नाही इतका पाऊस यावेळेला पडला आणि त्यामुळे सगळी दानापाम झालेली आहे. पण प्रशासन अलर्ट मोडवर आहे. आम्ही सगळी सगळी मदत जी काही असेल ती करण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न चाललेला आहे.
अगदी सर, एक शेवटचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, पुरामध्ये अनेक ग्रामस्थ सुद्धा अद्याप अडकलेले आहेत, काय या सगळ्यांना आवाहन कराल?
नाही, सगळ्यांना हेच आवाहन की बाबा प्रशासनाला सहकार्य करा. आम्ही सांगू तुम्हाला की जरा सुरक्षित स्थळी जाते, तिथे टाळाटाळ करू नका. आता काल आम्ही सांगितलं इथे संध्याकाळी बीडमध्ये अं, नांदूर हवेली गाव आहे, लोक शेतकरी घरावर जाऊन बसले. आता तिथे सगळ्या बाजूने पाणी आलेलं आहे, आता छतावर जाऊन बसलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की माझा एनडीआरएफ टीम त्या ठिकाणी जाईल किंवा चॉपर त्यांना काढलं जाईल, पण मुद्दामून असं धाडस करू नका किंवा थोडं प्रशासनाला सहकार्य करा, त्यांचंही ऐका. आता आम्ही ज्या गावामध्ये आहोत, नांदूर हवेली गाव आहे, दीड हजार लोकवस्ती, दोन हजार लोकवस्तीचं गाव आहे. आम्ही त्यांना विनंती करतो ना, सगळे गावकरी माझ्यासमोर या ठिकाणी आहेत, ट्रॅक्टर उभे आहेत, आम्ही सगळे या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की बाबा तुम्ही लवकर सुरक्षित स्थळी जा, तुमची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
अगदी धन्यवाद. हे होते मंत्री Girish Mahajan सर आणि आपण त्यांच्याकडून तिथली संपूर्ण परिस्थिती जाणून घेतलेली आहे. सरकार सतर्क आहे आणि त्यांनी नागरिकांना सुद्धा आवाहन केलेलं आहे, ग्रामस्थांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही प्रशासनाला सुद्धा सहकार्य करा, जेव्हा आम्ही सांगू तेव्हा तिथून निघा, जेणेकरून तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं तरी तुम्ही अडकणार नाही, असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
Zee चोवीस Taas.